आणि तेव्हा त्या कोल्ह्याच्या तोंडाला पाणी येऊ लागले की तो त्या की तो त्या की तो त्या शि लॅम्बला खाणार. The lamb was an intelligent fellow. आणि परंतु परंतु तो लॅम्ब खूप चतुर होता. He wanted to save his life. त्याला स्वतःचं जीवन वाचवायचं होतं. He quickly thought of a plan and said, आणि त्यांनी पटकनच एक युक्ती सुचवली आणि म्हणाला, "I know I am going to be dead soon, but I have a small last wish." मला माहीत आहे की मी आता मरणार आहे. तेव्हा कोल्ह्याने त्याचं गाणं बंद केलं. The lamb said, lamb म्हणाला, "What a beautiful voice you have." तुझा आवाज किती छान आहे. "I wish you could sing just one more song for me." माझी इच्छा आहे की तू माझ्यासाठी पुन्हा एक गाणं म्हण. The lamb clapped and appreciation the wolf song. आणि तेव्हा त्या लॅम्बने वोल्फ कोल्ह्याच्या गाण्यासाठी टाळ्या वाजवल्या. Nobody have.
समजू बरं.